राजकारण्यांना राजकारण करू दे, पण भिमाई तुझ्या लेकरांना धम्मचक्र वेगाने फिरताना दिसत आहे आणि उच्च पदस्थही तुझा अभिमानाने मान राखताना दिसत आहेत, असे सांगणारी कवी अरुण निकम रचित कविता रडू नकोस भिमाई. नको रडूस भिमाई, नको रडूस भिमाई माऊली माय, तुझ्या लेकरांनी केलाय प्रमाद काय. मार्गाने तथागतांच्या चालली हाय, मार्गाने तथागतांच्या चालली हाय, तुझ्याच कृपेने दिवसेंदिवस प्रगतीची पाऊले पुढे पुढे जाय. फकस्त राजकारण्यांनी केलाय घात, फकस्त राजकारण्यांनी केलाय घात, निवडणुकीत होते चौफेर मात. सगळे हसून डिवचतात गटबाजीला, सगळे हसून डिवचतात गटबाजीला, स्वतःचे झाकून बघतायत वाकून सगळेच आम्हाला. आम्ही असलो जरी उपाशी, आम्ही असलो जरी उपाशी, कानी पडताच ललकारी जय भीमची. विसरून जातो, विसरून जातो भाषा गटातटाची, आप परभावाची. तत्क्षणी होतो, तत्क्षणी होतो एकमेकांचे साथी, मारण्याकाठी नाठाळांच्या माथी. दिवस भूतकाळात जमा झालेत, दिवस भूतकाळात जमा झालेत, ध्येयपूर्तीसाठी राजकारण करण्याचे. विचार सत्व तत्वासाठी मरण आणि मारण्याचे. निष्ठा होऊन पडलीय विष्ठा, निष्ठा होऊन पडलीय विष्ठा, चहूकडे साम्राज्य पसरलंय चमच्यांचे. करू देत राजकारण, करू देत राजकारण राजकारण्यांना, समाजकारणातही गोडी दिसे तुझ्या बहुलेकरांना. धम्मचक्रही दिसतंय, धम्मचक्रही दिसतंय वेगात फिरताना, दिसताहेत उच्च पदस्थ धनदांडगे जय भीमाचा मान राखताना.
म्हणूनच म्हणूनच मनात येते, कशाला रडेल भीमाई माझी माऊली माय, कशाला रडेल भीमाई माझी माऊली माय, भीमाई माझी माऊली माय. धन्यवाद.